नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज कोकण किनारपट्टी, कोकण विभागातील सर्व जिल्हे तसेच पश्चिम महाराष्ट्र, पुणे विभाग, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपणाला दिसून येईल. कोकणामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर आणि मुंबईच्या काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिसून येईल. तसेच पुणे विभागातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपणाला आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस सायंकाळी वातावरण बनवून दिसून येऊ शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिकच्या काही भागामध्ये आज आपणाला मोठ्या स्वरूपाचा पाऊस सायंकाळी दिसून येऊ शकतो. तसेच नांदेड, वाघाळा आजूबाजूचा परिसर या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच आज सांगली जिल्ह्यातील विटा, खानापूर, इस्लामपूर, वाळवा, आष्टा, कवठेमहांकाळ, जत या भागात सायंकाळी मोठ्या स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, करमाळा, अकलूज, वेळापूर तसेच बारामती, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मंगळवेढा, विजापूर, जत या भागातसुद्धा आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सायंकाळी दिसून येऊ शकतो. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.